श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो कारण नसताना जर तुमच्यावर तिरस्कार केला जात असेल आणि कारण नसताना जर तुम्हाला वेगळं पाडलं जात असेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, यात तुमची चूक काहीच नाही. तुमची उंची त्यांना खुपते, तुमची प्रगती त्यांच्या डोळ्यात सळते, म्हणून हा विरोध केला जातोय. तर मित्रांनो, आज आपण समजून घेणार आहोत अशाच विरोधामागचं सत्य आणि त्यावर श्री स्वामी समर्थ काय म्हणतात. तर मित्रांनो, कारण नसताना आपल्या आयुष्यात दुश्मन तयार होतात. कारण नसताना आपल्यासोबत तिरस्कार केला जातो. कारण नसताना आपल्याला वेगळं पाडलं जातं आणि कारण नसताना आपल्यासोबत स्पर्धा केली जाते. हे सगळं तेव्हा घडतं जेव्हा आपण कोणाचं वाईट केलेलं नसतं, ना अन्याय ना अपमान, तरीही विरोध समाव समोर उभा राहतो. स्वामी समर्थ याच गोष्टीकडे शांतपणे पाहायला शिकवतात. ते म्हणतात, कारण नसलेला विरोध हा तुझ्या चुकीचा पुरावा नाही, तो तुझ्या अस्तित्वाचा परिणाम असतो. ज्या माणसाचं आयुष्य रिकामं असतं तो दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावत असतो. ज्याच्या मनात समाधान नसतं तो दुसऱ्यांच्या शांततेवर बोट ठेवतो. म्हणून कारण नसलेला तिरस्कार हा आपल्या वागण्यावरून नाही तर समोरच्याच्या अस्वस्थतेवरून जन्म घेतो. स्वामी समर्थ सांगतात, तुझं मौन हेच तुझं उत्तर ठेव, कारण प्रत्येकाला उत्तर देत बसणं हे तुझं काम नाही आणि ते तुला पुढेही जाऊ देणार नाही. आज अनेक लोक आपल्यासोबत स्पर्धा करतात. काही ती स्पर्धा कामाची नसते, ती अस्तित्वाची असते. ते आपल्याशी नाही तर आपल्या शांतपणाशी, आपल्या परिस्थितीशी आणि आपल्या आत्मविश्वासाशी स्पर्धा करत असतात. स्वामी समर्थ स्पष्ट सांगतात, तुला हरवण्याचा प्रयत्न करणारा तुला समजलेलाच नसतो. कारण जो स्वतःशी प्र कारण जो स्वतःशी समाधानी असतो तो कधीच दुसऱ्याला खाली ओढत नाही. आपल्याला वेळ टाक आपल्याला वेगळं टाकलं जातं कारण आपण जमावात मिसळत नाही, आपण झुकत नाही, आपण खोटं बोलत नाही आणि हेच काही लोकांना खुपतं. श्री स्वामी समर्थ अशा वेळी सांगतात, एकटेपणाला घाबरू नकोस, कारण मोठा प्रवास नेहमी एकट्याचाच असतात. तिरस्कार सहन करणं ही तुझी कमजोरी नाही, गप्प राहणं ही तुझी भीती नाही आणि स्वतःच्या मूल्यावर ठाम राहणं हा अभिमान आहे.
श्री स्वामी समर्थ शिकवतात सगळ्यांना उत्तर देत श्री स्वामी समर्थ शिकवतात, सगळ्यांना उत्तर देण्यात वेळ वाया घालवू नकोस, स्वतःला घडवण्यात वेळ घालव. कारण शेवटी सत्याला आवाजाची गरज नसते आणि सामर्थ्याला प्रदर्शनाची गरज नसते. आज जे तुमच्या विरोधात उभे आहेत ते तुमचं आयुष्य ठरवत नाहीत, ते फक्त तुमच्या वाटेवरची धूळ आहेत. स्वामी समर्थ शांतपणे सांगतात, तू चालत राहा, मी पाहतोय. आणि म्हणूनच कारण नसलेला विरोध हा तुमच्या वाटेचा अडथळा नाही, तो तुमच्या उंचीचा संकेत आहे. म्हणून लक्षात ठेवा, कारण नसलेला विरोध तुमच्या आयुष्याचा अडथळा नाही, तो तुमच्या वाटेवरचा कस आहे. गप्प राहा, ठाम राहा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. बाकी सगळं स्वामी पाहतच आहेत. जर हा विचार तुमच्या मनाला भेटला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.